Kolhapur आतील पोरे एज्युकेशन सोसायटी आणि शाश्वत प्रतिष्ठानच्या वतीनं जागतिक महिला दिनानिमित्त विविध स्पर्धा घेण्यात आल्या. या स्पर्धेचा पारितोषिक वितरण सोहळा bhageerathee संस्थेच्या अध्यक्षा सौ अरुंधती mahadik यांच्यासह मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडला. यावेळी कर्तृत्ववान महिलांचा सत्कारही करण्यात आला. Kolhapur आतील शाश्वत प्रतिष्ठान आणि पोरे एज्युकेशन सोसायटीच्या वतीनं महिला दिनानिमित्त विविध स्पर्धा घेण्यात आल्या. या स्पर्धेचा पारितोषिक वितरण सोहळा नुकताच पार पडला. bhageerathee संस्थेच्या अध्यक्षा सौ अरुंधती mahadik, दैनिक Sakal च्या उपसंपादिका सुरेखा पोवार यांच्या उपस्थितीत कार्यक्रमाला सुरुवात झाली. शाश्वत प्रतिष्ठानच्या उपक्रमांची माहिती शिल्पा भोसले आणि तृप्ती जाधव यांनी दिली, तर स्पर्धा आयोजनाचा उद्देश प्रतिष्ठानचे अध्यक्ष डॉक्टर गुरुदत्त म्हाडगुत आणि उपाध्यक्ष राहुल चौधरी यांनी विशद केला. मधुरा पोरे यांनी पोरे एज्युकेशन सोसायटीच्या उपक्रमांचा आढावा घेतला. वैद्यकीय क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या डॉक्टर रूपा नागावकर यांना सौ अरुंधती mahadik यांच्या हस्ते विशेष सन्मानित करण्यात आलं. तर महिला दिनानिमित्त घेतलेल्या पाककलेसह विविध स्पर्धेतील विजेत्यांना बक्षीस वितरण करण्यात आलं. 21व्या शतकातील महिला संसार सांभाळण्याबरोबरच अनेक क्षेत्रात आपल्या कर्तृत्वाची चमक दाखवत आहेत. व्यवस्थापकीय कौशल्य, संघटन कौशल्य आणि चिकाटी या गुणांमुळे महिला प्रत्येक क्षेत्रात गरुड भरारी घेत असल्याचं प्रतिपादन सौ mahadik यांनी केलं. यावेळी सुरेखा पवार यांनीही मनोगत व्यक्त केलं. कार्यक्रमाला महेश पोरे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.